नमस्कार, आपण ऐकत आहात काही असं काही तसं. भूतपूर्व राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या वाढदिवसानिमित्त 15 ऑक्टोबरला वाचन प्रेरणा दिन साजरा केला जातो. म्हणून वाटलं की पॉडकास्टमध्ये ऑक्टोबर महिनाभर आपल्या समकालीन लेखक लेखिकांनी लिहिलेलं साहित्य वाचूया. त्यात सध्या नवरात्र सुरू आहे. देवीची आराधना करण्याचा, शक्तीची उपासना करण्याचा हा काळ. या काळात आपल्या इतिहासातील वीरांगनेचे चरित्र वाचावे आणि ते देखील भारतीय सैन्यातील एका निवृत्त मेजरने लिहिलेले असावे, यासारखा चांगला योग तो कोणता? भारतीय सैन्य दलातून 2016 मध्ये निवृत्त झालेल्या मेजर मोहिनी गर्गे कुलकर्णी यांनी भारतीय इतिहासातील गत 2000 वर्षांच्या कालखंडातल्या निवडक वीरांगनांच्या योगदानावर प्रकाश टाकणारा एक संशोधनात्मक ग्रंथ लिहिलाय. त्याचं नाव आहे Aparajita. ह्या ग्रंथाची प्रथम आवृत्ती 2024 मध्ये आणि दुसरी आवृत्ती नुकतीच या वर्षी प्रकाशित झालेली आहे. राज्य व राष्ट्रीय स्तरावरील अनेक पुरस्कार मिळवलेल्या मोहिनी गर्गे यांनी LLB करताना भारतीय संविधान आणि कामगार कायदे ह्या विषयात विद्यापीठात सर्वप्रथम येण्याचा मान मिळवलाय. त्यानंतर भारतीय सैन्य दलात अधिकारी म्हणून त्यांची निवड झाली. काश्मीरमध्ये सशस्त्र कामगिरीतही त्यांचा प्रत्यक्ष सहभाग होता. त्यासह पश्चिम बंगाल, आंध्र प्रदेश, पंजाब, महाराष्ट्र अशा भारताच्या विविध राज्यात सेवा देत त्यांनी अंतर्गत प्रशासन, न्यायालयीन कामकाज आणि सेनेच्या विविध प्रकल्पांमध्येही काम केलेलं आहे. आता निवृत्त झाल्यावरही मेजर मोहिनी गर्गे कुलकर्णी यांचे लेखन व व्याख्यानांच्याद्वारे प्रेरणा देण्याचे काम सातत्याने सुरू आहे. तर आज आपण ऐकणार आहोत Aparajita ह्या ग्रंथातील राणी दुर्गावतीवरील लेख. वेळेच्या मर्यादेमुळे आपण हा लेख संक्षिप्त स्वरूपात वाचणार आहोत, पण हा लेख मूळ स्वरूपात वाचण्यासाठी तसंच इतर वीरांगनांचे चरित्र वाचण्यासाठी आपण Aparajita हा ग्रंथ निश्चित वाचावा ही विनंती. ह्या ग्रंथाचं संपूर्ण नाव आहे Aparajita गाथा भारतीय वीरांगनांची, शौर्य, प्रशासन, स्वातंत्र्य.
मेजर मोहिनी गर्गे कुलकर्णी यांनी लिहिलेला हा ग्रंथ प्रकाशित केलाय मिहाना पब्लिकेशन्सनी. तब्बल 836 पानांचा हा ग्रंथ वाचताना आपलेही भारतीय इतिहासाचे आकलन सखोल होईल ह्यात शंकाच नाही. पुस्तकाच्या मलपृष्ठावर लिहिलेलं मी थोडक्यात वाचते. भारताचा प्रदीप्त इतिहास वीरांप्रमाणे इथल्या वीरनारींच्याही पराक्रमाचा साक्षीदार आहे. परकीय आक्रमकांशी लढत ह्या वीरांगनांनी स्वातंत्र्य अबाधित ठेवलं, तसंच अंतर्गत बंडखोरांचं दमन करून सुराज्य प्रस्थापित केलं. लोकप्रशासन, रणकौशल्य, मुत्सद्देगिरी, अर्थकारण, न्यायव्यवस्था, परराष्ट्र धोरण, आंतरराष्ट्रीय व्यापार अशा अनेक पैलूंनी त्यांचं कर्तृत्व समृद्ध होतं. गत 2 सहस्त्रकांमधल्या ह्या निवडक गाथांमध्ये भारताच्या वैविध्यपूर्ण आणि प्रवाही संस्कृतीचं एकात्मसूत्र आपल्याला जाणवतं. संकीर्ण धाग्यांनी विणलेल्या स्त्रीमनाचे विविध पदर उलगडत उपेक्षेच्या सावटाखाली असलेल्या त्यांच्या योगदानावर टाकलेला हा प्रकाश झोत आहे. भारतीय स्त्रीच्या सामर्थ्याचे, स्वाभिमानाचे आणि समर्पणाचे हे तेजस्वी अध्याय म्हणजे राष्ट्रावर प्रेम करणाऱ्या प्रत्येकासाठी प्रेरणेचा अखंड स्रोत आणि येणाऱ्या पिढ्यांसाठी अमूल्य ठेवा आहे. Aparajita मधील राणी Durgavati यांच्यावरील लेख वाचण्यासाठी मेजर मोहिनी गर्गे कुलकर्णी यांनी अनुमती दिली, याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. राणी Durgavati अकबराविरुद्ध लढा देणारी महिषासुरमर्दिनी. हिचा कालखंड होता इसवी सन 1524 ते 1564. नर्मदेच्या पाण्याने पुनीत झालेल्या आणि सातपुड्याच्या पर्वतरांगांमध्ये वसलेल्या पराक्रमी गोंड भूमीचा हा इतिहास. मुघल बादशहा अकबर राज्यविस्ताराच्या महत्वाकांक्षेने पिसाटला होता. त्यामुळे इतर राजांसाठी स्वाभिमानानं जगत स्वतःचं राज्य टिकवणं हा सगळ्यात मोठा अपराध झाला होता. त्यावेळी रणभूमीवरती स्वतःच्या बलिदानाने स्वाभिमानाशी तडजोड नाही हा कडक संदेश संपूर्ण भरतवर्षाला देणारी दुर्गा म्हणजे राणी Durgavati.
ती आतताई मुघलांपुढे झुकली नाही. तिचा पती म्हणजेच मध्य भारतात वसलेल्या गडामंडला राज्याचा गौंड राजा दलपती शहा गेल्यानंतर आपला लहान मुलगा वीर नारायण ह्याला गादीवर बसवून दुर्गावतीने इसवी सन 1550 ते 1564 ह्या काळात यशस्वीपणे राज्यकारभार केला. राज्य समृद्ध केलं. अंगात चिलखत, डोक्यावर शिरस्त्राण, पाठीला बाणांचा भाता, खांद्यावर धनुष्य, घोड्याच्या दोन्ही बाजूंनी पाय टाकून उभं राहायचं आणि तोंडात लगाम पकडून दोन्ही हातांनी तुफान तलवारबाजी करत शत्रूच्या गोटात निर्भीडपणे शिरायचं, अशी होती वीरांगना राणी Durgavati. बाज बहादूर, मियाना अशा कित्येकांना तिने पराभूत केलं. अकबराने त्याचा सरदार असफ खान याच्या नेतृत्वामध्ये पाठवलेल्या मुघल सैन्याला तिने नामोहरम केलं. शेवटच्या श्वासापर्यंत राणी Durgavati मातृभूमीच्या सन्मानासाठी लढत राहिली. तिच्या अतुलनीय शौर्यामुळे, बलिदानामुळे तसंच तिने प्रजेच्या केलेल्या कल्याणामुळे आजही अनेक गीतातून, काव्यामधून जी आठवली जाते ती प्रजेची आई म्हणजे राणी Durgavati. चंदेल रजपूत वंशाचे महाराजा शालिवाहन कीर्तिदेव सिंह आणि राणी कमलादेवी यांच्या पोटी ही कन्या इसवी सन 1524 मध्ये जन्माला आली. कालिंजरच्या अभेद्य किल्ल्यावर तिचा जन्म झाला. ज्योतिषांनी भाकीत केलं की ही कन्या अत्यंत खडतर पण दैदिप्यमान असं आयुष्य जगेल. फार दीर्घायुषी होणार नाही, पण स्वकर्तृत्वामुळे अमर होईल. कुटुंबात साक्षात दुर्गेचं दैवत होतं, म्हणूनच मुलीचं नाव ठेवण्यात आलं Durgavati. गढामंडलाचा राजा दलपती शहा अतिशय उमदा, सुदृढ, बलशाली, पराक्रमी असा होता. उंच कपाळ, सरळ नाक, रुंद छाती, आजानुबाहू आणि मुख्य म्हणजे स्वतंत्र बाण्याचा दलपती शहा. राजगोंडांची तसंच तिथल्या आदिवासींची आणि चंदेल यांचीही कुलस्वामिनी होती मानियागड इथली दुर्गा, मानिया देवी. त्याच्या उत्तरेला भैरवनाथाचं मंदिरही होतं. मानियागडावर दुर्गेची विशाल मूर्ती होती. Durgavati तिथे दर्शनासाठी नेहमी जात असे. भक्तिभावाने ओथंबलेली, शौर्य, बुद्धी, साहस आणि सौंदर्य याचं अनोखं मिश्रण असलेली Durgavati देवीसमोर उभी राहत असे तेव्हा बघणाऱ्याला प्रश्नच पडावा, महिषासूर नेमका कोणी मारला?
चारित्र्य संपन्न अशा पराक्रमी दलपती शहाचं आणि शूर सौंदर्यवती Durgavati यांचा इसवी सन 1542 मध्ये विवाह झाला. राणी Durgavati नर्मदा नदीचे वेगवेगळे भाग, दऱ्या, डोंगर, वनप्रदेश, इतर नद्या ओलांडून गावोगावी गेली. जिथे जिथे नैसर्गिक आपत्ती येते, अतिवृष्टीमुळे पुराची शक्यता होती, त्यावर उपाय काढून त्या त्या भागात तिनं काम सुरू केलं. शेतीचा भरपूर विकास यामुळे झाला आणि पिकांचं नुकसान वाचलं. अनेक सुरुंग, बुरुजांची तत्काळ पुनर्बांधणी किंवा सुधारणा करण्यासाठी तिने आदेश दिले. इसवी सन 1545 मध्ये Durgavati ला पुत्र झाला. त्याचं नाव वीरनारायण ठेवलं गेलं. गढामंडलामध्ये राजकुमारासाठी मोठा उत्सव आणि दानधर्म केला गेला. त्याचं संगोपन, प्रशिक्षण आणि दलपती शहाला प्रशासनात मदत करणं असं सगळं ती उत्तम रीतीने सांभाळू लागली. वीरनारायण अवघा वर्षाचा असताना इसवी सन 1545 मध्ये आजाराचं निमित्त होऊन दलपती शहाचं एकाएकी निधन झालं. एकीकडे Durgavati चं हे दुःख होतं, तर दुसरीकडे लहानगा वीरनारायण तसंच गढामंडलाची प्रजा होती. शोकसागरातून वर येऊन तिने कर्तव्य पालनाचा दृढ मार्ग निवडला. असं सांगितलं जातं की राज्य बळकावण्यासाठी तिचा दीर चंद्रसिंहानं Durgavati दलपती शहाबरोबर सती जाणार असं जाहीर करून टाकलं. पण Durgavati ने स्पष्टपणे नकार देत पुढे हेही सांगितलं की वीरनारायण मोठा होईपर्यंत गढामंडलाचा राज्यकारभार मीच सांभाळणार. तिनं ठरवलं, उजळ माथ्याने मी दरबारात बसून तिथलं कामकाज पाहणार. जेव्हा जेव्हा आवश्यक असेल तेव्हा पुरुषवेश धारण करणार, हातात शस्त्र घेणार. यापुढेही चेहऱ्यावर पडदा ठेवणार नाही, हत्तीवर बसल्यावर समोर झडप टाकणार नाही. मी जर मर्यादांमध्येच अडकून राहिले तर हे राज्य मुघलांच्या हातात पडायला वेळ लागणार नाही. हे कळताच प्रजेला उभारी मिळाली. रजपूत, पठाण, गोंड, ब्राह्मण अशा अनेक समाजांची भक्कम फौज तिने उभारली. गुप्तचरांच्या बैठका, व्यापारी शेतकऱ्यांसाठी सुविधा, नवीन रस्ते बांधणी, जलसिंचन हे सगळं ती जातीनं बघायची, वेषांतर करून आढावा घ्यायची.
चांगली शिक्षण व्यवस्था, अर्थव्यवस्था, निर्मिती कार्य, अनुशासन, युद्ध प्रशिक्षण यामधल्या गतीमुळे राज्याचं चित्रच पालटलं. राज्य सर्वार्थाने सक्षम करायचं असंच तिने ठरवलं होतं. मुघल बादशहा जलालुद्दीन अकबराचा सरदार असफ खान हा Durgavati च्या राज्यावर चाल करून आला. Durgavati तयारीला लागली. राणीनं गुप्तचरांचं जाळं पसरवलं. त्याच्याद्वारे शत्रूच्या हालचाली, व्यापार, शेतकरी आणि संपूर्ण राज्याचा हालहवाल तिला कळत असे. डोंगर दऱ्यात चपळाईनं फिरणारं घोडदळ तिने तयार केलं. गोंडवाना आणि शेजारचं राज्य बस्तर इथे खूप जंगली हत्ती होते. धष्टपुष्ट अशा या हत्तींना प्रशिक्षित करून लढाईमध्ये उपयोगात आणलं जात असे. वेगळी गजवाहिनी राणीनं सुरू केली. त्यात हजाराच्या वर हत्ती होते. वैनगंगेच्या काठावर नियमित युद्धाभ्यास सुरू झाला. युद्ध कौशल्यांचा अचूकतेने सराव सुरू झाला. सैन्यामध्ये उत्साह, प्रेरणा भरून राणीनं त्यांना लढण्यासाठी तयार केलं. रामचेरीच्या नेतृत्वाखाली महिला लढवय्यांची मोठी तुकडीही तयार झाली. असफ खान मानियागडला पोचला. रस्त्यातल्या गावांना लुटत, जाळपोळ करत, प्रजेमध्ये हाहाकार माजवत, कत्तल करत तो पुढे सरकत होता. दामोहच्या उत्तरेला डोंगरामध्ये त्यांनी छावणी उभारली. आजूबाजूचे अनेक छोटे गड त्यांनी ताब्यात घेतले. असफ खान अत्यंत विलासी होता, पण बरोबरीने तो चतुर सेनानायकही होता. काळजीपूर्वक नियोजनबद्ध रीतीने तो पुढे येत होता. Durgavati पर्यंत सगळ्या बातम्या पोचत होत्या. Durgavati ने घोडदळ, पायदळ, गजवाहिनी सगळ्यांची यथायोग्य नेमणूक केली. पायदळ तिने तुकड्यांमध्ये ठिकठिकाणी रवाना केलं. राणीकडे नागाधिपती होता अर्जुनदास वैश्य, तसंच मुबारक खान आणि कुंवर कल्याण यांच्यासारखे पराक्रमी वाहिनी सेनापती होते. गढपाल होता मिया भिकारी रुमी आणि अर्थातच आधारसिंह सारखा शूर लढवय्या साथीला होता. लढाई तोंडावर आली. शत्रू सैन्य नजरेला दिसू लागलं. असफ खान जवळ येऊन ठेपला. सुरुवातीला राणीचं 2000 एवढं सैन्य आक्रमण परतवून लावण्याच्या दृष्टीने निघालं, पण पुढे ते विखुरलं गेलं. आधारसिंहानं राणीला शत्रू सैन्याची तयारी, त्यांची शस्त्रास्त्र आणि आपल्या सैन्यापुढे असलेल्या आव्हानांची कल्पना दिली. परिस्थिती गंभीर होती, तरीही राणी क्षणार्धात उत्तरली, नामुष्कीचं आयुष्य जगण्यापेक्षा गौरवाने मरणं कधीही श्रेयस्कर.
स्वाभिमानाशी तडजोड करण्यासाठी राणी कदापि तयार नव्हती. भ्याड माणूस पुन्हा पुन्हा मरतो, पण वीर एकदाच मरतो. योग्य संधी हेरत राणी गढाभोवतीच्या घनदाट जंगलांमध्ये फिरत राहिली. मग ती गढाच्या पूर्वेकडे असलेल्या नराई या भागात आली. ही जागा शिरकाव करण्यासाठी तसंच बाहेर पडण्यासाठीही खूप अवघड होती. चहूबाजूनी उंचच उंच भव्य डोंगर आणि समोर गौर नावाची नदी, तर दुसऱ्या बाजूनं खळाळती नर्मदा. यातून वाट काढत गावाच्या दिशेने आत जाणारा रस्ता अतिशय अरुंद आणि खडतर होता. आपण ठरवू त्या भूमीवर शत्रूला युद्ध करायला भाग पाडायचं अशी तिची योजना होती. असफ खान दामोह इथे थांबून राणीची खबर येण्याची वाट बघत होता. मात्र काहीही पत्ता लागेना. तिच्या मागावर पाठवलेला हेरही या जादुई जंगलांमधून फिरून तसाच परतला. आता न राहून स्वतः असफ खान निघाला. तेवढ्यात त्याला राणीची खबर मिळाली आणि तो नराईच्या दिशेने वळला. त्यानं सैन्य सज्ज केलं. ती रात्र सरली. सकाळी राणीला बातमी मिळाली की नासिर मोहम्मद इत्यादी मुघल सरदारांनी लढून सैन्य जाण्या येण्यासाठी अत्यावश्यक असलेल्या महत्वाच्या रस्त्याचा ताबा मिळवला. त्यांच्याशी लढताना हत्तींचा फौजदार अर्जन दास यानं शौर्याची शर्थ केली. तो धारातीर्थी पडला. हे ऐकताच राणीनं चिलखत चढवलं, शिरस्त्राण घातलं. डोळ्यातल्या दृढ निश्चयासह ती हत्तीवर स्वार झाली. आता शत्रूला थेट भिडायचं. तिच्याजवळ 5000 एवढं सैन्य होतं. पुढे नराईमध्ये होणाऱ्या लढाईची योजना समजून सांगणारी तिची गर्जना सगळ्यांच्या कानावर पडली. घाई करू नका, शत्रू सैन्याला पूर्णपणे आत शिरू द्या, मग आपण चोहीकडून तुटून पडू आणि त्यांना इथून परतवून लावू. तिचा अंदाज होता त्याप्रमाणेच घडलं. Durgavati आणि घोडेस्वार कुणीही मुघलांना दिसत नव्हते. त्यांना शोधत मुघल सैन्य वेगाने आत शिरलं. असफ खानाकडे मोठ्या प्रमाणात बंदुका होत्या, प्रचंड सैन्य होतं. मात्र अचानक डोंगराच्या चारी बाजूंनी बाणांचा वर्षाव सुरू झाला. असफ खानाच्या सैन्यात मोठाच गोंधळ माजला. त्यांना बाणांचा भयंकर तडाखा बसला. 300 मुघल तिथेच गारद झाले. काही गंभीर जखमी होऊन पडले, बहुतांश परत फिरले. असफ खानाला धडा मिळाला की दुर्गावतीशी युद्ध करणं वाटलं होतं तेवढं सोपं नाही. राणीची निर्विवाद सरशी झाली.
मुघलांचे इतर जागी झालेले हल्ले राणीनं यशस्वीपणे परतवून लावले. गढ नृपवर्णनम मध्ये राणी दुर्गावतीचं केलेलं हे वर्णन किती सार्थ आहे. नाके भूमितले फणीश भवनम सिद्धी सदा सेविता, सा संख्ये प्रबलारी वृंद हरणी दुर्गेव Durgavati. राणी दुर्गावतीला अशा प्रकारे लढताना पाहून मुघलांना हे कळत नव्हतं की ज्या भारतीय राण्यांच्या सौंदर्याच्या आपल्यापर्यंत बातम्या येत राहतात त्याच स्त्रिया वेळ आली की एवढ्या कर्तव्य कठोर कशा होतात. शृंगार करून महालांमध्ये राहणाऱ्या राण्या अशा हातात शस्त्र घेऊन पुरुषांवर सपासप वार करत एवढ्या शक्तीनिशी कशा तुटून पडतात. मात्र हे कळण्यासाठी त्यांना भारतीय स्त्रीचाच जन्म घ्यावा लागला असता. अंतिम रणसंग्राम. दिनांक 24 जून 1564. सकाळी असफ खान महत्वाची ठिकाणं रोखून प्रचंड सैन्यासह उभा होता. त्यानं सिगोरागडच्या डोंगरावर तोफा चढवल्या आणि किल्ल्याच्या भिंतींवर, बुरुजांवर तोफा डागायला सुरुवात केली. असफ खानानं भांडेरच्या पर्वतरांगांमध्येही तोफा चढवल्या. लढाईसाठी सज्ज असलेल्या राणी दुर्गावतीच्या वक्षस्थळावर कवच, हातात धनुष्य, पाठीवर बाणांचा भाता आणि कमरेला भव्य अशी तलवार लटकत होती. लपवलेला खंजीरही होता. वीर वेशात असलेली राणी म्हणजे खरंच दुर्गेव Durgavati, म्हणजे दुर्गेसारखी Durgavati. तिनं गजवाहिनी तसंच घोडदळासह संपूर्ण सैन्याची ठरल्याप्रमाणे रचना बघितली. स्वतः उन्नत, भव्य आणि तितक्याच चपळ असलेल्या तिच्या अत्यंत आवडत्या सरमन हत्तीवरती आरूढ झाली. राजपुत्र वीर नारायण सोबत होता. स्वतःच्या रणधुरंधर आणि जगावेगळ्या आईचा अपराजित स्वाभिमान, तिचे एक एक लष्करी डावपेच, तिचं सैन्य नेतृत्व, तिचा आवेश सगळं तो कौतुकाने बघत होता. काय भाव असतील त्यावेळी त्याच्या मनात? आता तुफान लढाईला सुरुवात झाली. बाणांचा पाऊस ओसरून मग तलवारींचा खणखणाट ऐकू येऊ लागला. एक एक गौण सैनिक प्राणपणाने लढत होता. वीर नारायणानं आत्यंतिक शौर्य गाजवलं, परंतु या भीषण युद्धात वीर नारायण गंभीर रीतीने जखमी झाला. राणीनं तात्काळ संदेश पाठवला, त्याला सुरक्षित जागी हलवा. त्याला उपचारासाठी मागे पाठवून तिने स्वतः युद्ध सुरूच ठेवलं. आता तिच्यातली आई आणखीन पेटून उठली. कधी दोन्ही हातांनी वार करत तर कधी बाणांचा पाऊस पाडत ती शत्रुसागराला भिडली. सेनापती अर्जुनदास धारातीर्थी पडल्याने संपूर्ण युद्धाचं नेतृत्व तिच्याकडे होतं.
असफ खाननी तोफांच्या गोळ्यांनी मुद्दाम पाण्याचा बांध फोडला. पाणी उसळून वेगाने धावू लागलं. नाला पाण्याने भरला. खूप नुकसान झालं. शिवाय त्यामुळे राणी इप्सित ठिकाणी पोचू शकली नाही. तरीही ती अतिशय आवेशात लढत होती. तिचा लाडका सरमन हत्ती गनू माहूत तिला उत्तम साथ देत होते. तिच्याजवळ केवळ 300 लढणारे सैनिक उरले होते आणि समोर अफाट शत्रू सैन्य. एवढ्यात अचानक एक तीक्ष्ण बाण येऊन तिच्या डाव्या कानशिलामध्ये घुसला. तिनं तो धैर्याने उपसून काढला आणि दूर फेकला. तोवर दुसरा बाण लागून तो आर पार कंठात रुतला. मोठ्या हिमतीनं Durgavati ने कंठातला बाण बाहेर काढला, पण त्याबरोबरच रक्ताची धार बाहेर आली. राणीला कळून चुकलं की आता शत्रूला मारणं कठीण आहे. शरीरातलं खूप रक्त वाहून गेलं, पण तरीही तिचा निश्चय ठाम होता. कसला निश्चय? जगायचं तर स्वाभिमानाने, नाही तर नाहीच. जणू तिच्या रोम रोमातून शेवटचे शब्द निघत होते, गढभूमी की जय. तिने क्षणार्धात स्वतःच्या छातीत स्वतःच खंजीर खुपसला, जेणेकरून ती शत्रूच्या हाती जिवंत सापडणार नाही. राणी कोसळली, पण मरतं ते फक्त शरीर. बाणांच्या माऱ्यात गनू माहूत आणि सरमन हत्तीही जखमी होऊन पडले. रणभूमी शांत झाली. प्रजाजनांनी दुःखद अंतःकरणाने पण मोठ्या गौरवाने तिचा अंतिम संस्कार केला. राजमाता Durgavati च्या जयघोषाने तसंच आक्रोशाने आकाश दुमदुमलं. 14 वर्षांची प्रत्यक्ष कारकीर्द आणि त्या आधीपासूनचा ह्या मातीशी असलेला ऋणानुबंध. राणी गेली तो दिवस 24 जून 1564. हा दिवस बलिदान दिन म्हणून पाळला जातो. एक स्त्री राज्यकर्ती एवढ्या स्वाभिमानानं जगली आणि एका वीर योद्ध्याला शोभेल अशीच लढताना रणांगणावर धारातीर्थी पडली, हे ऐकून भारतातल्या इतर राजांमध्ये सुद्धा शत्रूला सहज स्वाधीन न होता शेवटपर्यंत लढण्याची चेतना जागी झाली. राजमाता Durgavati प्रेरणेचा स्रोत बनून संपूर्ण भारतात भरून राहिली. आपल्या या लाडक्या राणीची, राजमातेची गौरवशाली गाथा अजूनही एका पिढीकडून दुसऱ्या पिढीला गर्वानं सांगितली जाते. गोंडवाना, विंध्यक्षेत्र, बुंदेलखंड इथल्या लोककथा गीतांमधून तिचं स्मरण केलं जातं. अशा या मानिनी पुढे आपण केवळ नतमस्तक व्हावं. आपण ऐकत होतात मेजर मोहिनी गर्गे कुलकर्णी यांनी लिहिलेल्या Aparajita ह्या ग्रंथातील राणी Durgavati यांचे चरित्र. वाचक स्वर होता Vrunda Tilak.